बातमी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या संदर्भात. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे रविवारी बुलढाण्यामध्ये आहेत. विविध विकास कामांचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई रविवारी बुलढाणा दौऱ्यावर आहेत. खामगाव जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या इमारतीच्या कोनशिलाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रफुल खंडारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis तसेच सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई हे देखील आज बुलढाण्यामध्ये आहेत. या संदर्भात अधिक माहिती, कशा कशा पद्धतीने ही विकास कामं विकास कामांचं भूमिपूजन लोकार्पण होणार?
नक्कीच जान्हवी, आज राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई जे आहे ते बुलढाणा जिल्ह्यातील खामगावच्या दौऱ्यावर आहे. आज बुलढाणा जिल्ह्याच्या खामगावमध्ये जिल्हा व सत्र न्यायालयाच्या इमारतीच्या कोनशिलेचे भूमिपूजन जे आहे ते सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते पार पडले. यावेळी विविध विकास कामांच्या भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्यासाठी देखील राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis खामगावमध्ये दाखल झालेले आहेत. सध्या खामगावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर हा भव्य असा कार्यक्रम सुरू आहे. तब्बल दोन हजार तीनशे पासष्ट कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण जे आहे Devendra Fadnavis यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडत आहेत.
जी
महत्वाची बाब म्हणजे आगामी विधानसभाच्या लोक निवडणुका आहेत, त्या लोकसभे विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने Devendra Fadnavis खामगावचा हा दौरा अत्यंत महत्वाचा मानला जातोय. आज या विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्यासोबतच Devendra Fadnavis खामगाव तालुक्यासाठी काय नवीन घोषणा करतात त्याकडे देखील सगळ्यांचे लक्ष लागून असेल, कारण की काही दिवसांपूर्वीच आपल्याला माहित आहे की खामगावमध्ये आरटीओ कार्यालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. नवीन पद्धतीने एम एच अठ्ठावीस नंतर एम एच छप्पनचा जो मान आहे खामगाव तालुक्याला मिळालेला आहे.
जी
त्यामुळे खामगाव जिल्हा होईल का हा सुद्धा एक मोठा प्रश्न जो आहे तो सर्वसामान्य नागरिकांना खामगाव तालुक्यामध्ये पडलेला आहे. त्या अनुषंगाने Devendra Fadnavis काही मोठ्या घोषणा करतात का याकडे जाणीव सगळ्यांचं लक्ष लागून आहे.
अगदीच अगदीच धन्यवाद प्रफुल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.